सर, आजची मीटिंग कुठल्या संदर्भात होती आणि रिस्पॉन्स कसा काय राहिला?
आजची मीटिंग वणी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या संदर्भात प्राप्त झालेले नगराध्यक्षाचे उमेदवार आणि नगरसेवक, 14 प्रभाग आले नगरसेवक या सर्वांच्या इंटरव्ह्यू मुलाखत होत्या. तसेच प्रदेश महाराष्ट्रानं ते जिल्ह्याचे प्रभारी म्हणून ज्यांची नेमणूक केली असे आमच्या जिल्ह्याचे नेते आदरणीय मदनभाऊ येरावार, ते जिल्ह्याचे प्रभारी, त्यांनीसुद्धा या शहराच्या निवडणुकीच्या संदर्भात एक कोर कमिटीची बैठक घेतली व इच्छुक उमेदवारांनी सर्वांना मार्गदर्शन केलं. जवळपास सकाळी 11 वाजता सुरू झाली मुलाखत आता 6 वाजता संपत आहे, सव्वा सहा वाजता संपली आहे. जवळपास नगर अध्यक्षाचे 7 उमेदवारांनी आज इंटरव्ह्यू दिली. यापूर्वी त्यांची एकदा इंटरव्ह्यू झाली होती. अंतिम इंटरव्ह्यू देऊन त्यांचे नावं प्रदेशाकडे दिले आणि 138, 14 प्रभागातून 138 नगरसेवक आणि सेविका या पदासाठी अर्ज प्राप्त झाले. प्रत्यक्ष त्यांची इंटरव्ह्यू झाल्या. जवळपास 145 अर्ज प्राप्त झाले. ते 7-8 जण आज गैरहजर होते. उर्वरित 138 जणांचे आज इंटरव्ह्यू झाल्या. दिवसभर चालल्याच्या इंटरव्ह्यूमधून जिल्ह्याने निरीक्षक म्हणून जे महामंत्री आहे जिल्ह्याचे ते मोहन कनात यांना पाठवलं आणि शहराच्या सर्व कोर कमिटीच्या उपस्थितीत सर्वांची विचारविनिमय चर्चा, प्रत्यक्ष त्यांची रचना आणि निवडून येण्याची क्षमता या सर्व बाबीचा विचार करून आजच्या या मुलाखती अतिशय आनंदाने पार पडला. या मुलाखतीतून निष्कर्ष काढून जवळपास प्रत्येक वार्डातून 1-2 नावे आम्ही अंतिम नावे जिल्ह्याकडे पाठवत आहे आणि जिल्ह्याचे अध्यक्षतेत जिल्हा कोर कमिटीत त्या नावाला म्हणजे संमती देऊन ते यादी जवळपास 2 ते 3 दिवसात 13 तारखेच्या आत प्रसिद्ध होणार आहे.
आज उमेदवारामध्ये जो उत्साह पाहायला मिळाला आणि वणी शहराच्या नागरिकांमध्ये सुद्धा जो भारतीय जनता पार्टीविषयी जो उत्साह आहे तो अतिशय चांगला आहे. जवळपास या ठिकाणी 14 प्रभागातून 29 उमेदवारासाठी 138 लोकांनी उमेदवारी अर्ज सादर केला आहे. यावरूनच भारतीय जनता पार्टीची शहरामध्ये असलेली लोकप्रियता दिसून येते. सन्माननीय संजू रेड्डीजी बुतकुरवार साहेब यांनी आमदार असताना जे विकास कामे शहरात केली, मी नगराध्यक्ष असताना जी विकास कामे शहरात केली, या विकासावर विश्वास ठेवून परत एक वेळा वणीकर जनता भारतीय जनता पार्टीला मोठ्या बहुमताने निवडून देणार आहे, हे निर्विवाद सत्य आहे. कारण आज जो उत्साह पाहायला मिळाला यातूनच समोरचा निकाल स्पष्ट दिसून येत आहे.
भारतीय जनता पार्टी द्वारा ही जी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आता लढवण्यात येत आहे, आपल्याला सांगण्यात आनंद होईल की बा 29 प्रभागासाठी आमच्याजवळ 138 अर्ज आलेले आहे आणि जवळपास नगराध्यक्षपदाकरिता 7 अर्ज आले आहे. आणि हे जे अर्ज आमच्याजवळ आज 145 अर्ज आले आहे ते माननीय आमचे आमदार संजय रेड्डीजी बोदकुरवार साहेब आणि तारेंद्र भाऊ जे नगराध्यक्ष होते यांनी जो वणी शहराचा विकास केला आहे आणि तो विकासला प्रेरित होऊन या विकासापासून समाधानी होऊन वणीकर जनतेचा जो उत्साह उमेदवारीकरिता आम्हाला दिसून येत आहे, तर त्यावरून आम्ही हे निश्चित गणित पकडू शकतो की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा भरघोस विजय होणार आहे. या निवडणुकीकरिता आम्ही एक स्लोगन ठेवलेला आहे, एकच ध्यास वणीचा विकास. आमच्या वरिष्ठ नेतृत्वाने वणी शहराचा जो विकास केलेला आहे तो विकास अविरहित सुरू ठेवण्यासाठी आम्हाला नगर परिषद वणीवर भगवा झेंडा फडकवायचा आहे आणि तो नक्कीच या उमेदवारी अर्जामधून जी काही गर्दी आमच्याकडे आलेली आहे त्या गर्दीच्या आधारावर आम्ही निश्चितपणे सांगू शकतो की आम्ही पूर्ण बहुमताने आणि आमचा नगराध्यक्ष या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडून येईल.
पालिकेच्या निवडणुकीसंदर्भात भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने तयारीला लागलेली आहे आणि निवडणूक आली तरच भारतीय जनता पार्टी तयार नाही, सातत्याने भारतीय जनता पार्टी समाजकार्यामध्ये सातत्याने अग्रेसर असतो. यावेळेस आपण बघितलं असेल का नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जेव्हा उमेदवारी मागवली तर प्रत्येक प्रभागातून अपेक्षेपेक्षा जास्त उमेदवारांनी फॉर्म भरले आणि सगळ्यांमध्ये अतिशय हे उत्साह होता. मुलाखतीमध्ये बोलताना प्रत्येकांच्या तोंडून एकच विषय होता की वणीचा विकास आणि भविष्यातही भारतीय जनता पार्टी प्रभागातून नगरसेवक असा देतील की जो विकासाचा ध्यास असेल, सामान्यतः सामान्य लोकांपर्यंत पोचणे, त्यांचं काम करणे आणि सामाजिक दायित्व जोपासून एक विकासात्मक नगरपालिकेला एक चांगला मॉडेल पुन्हा उभं करेल. मागच्या निवडणुकीमध्ये मागच्या नगरपालिकेच्या इतिहासामध्ये पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये या वणी शहराचा जो विकास झाला तो विकास आत्तापर्यंत झाला नाही. म्हणून वणीतील नागरिकांची आशा लागलेली आहे की वणीचा विकास करू शकेल तर फक्त भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व आणि भारतीय जनता पार्टीचे प्रमुख पदाधिकारी. म्हणून येणाऱ्याही नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगरसेवक हा विकासाचं ध्येय घेऊन, नगरपालिकेच्या वणी शहराचा विकासाचं ध्येय घेऊन या जनतेसमोर जातील आणि निश्चित वणीची जनता वणीच्या विकासाला बघून भारतीय जनता पार्टीला एक हाती बहुमत सत्ता देतील.